जिंकलो कोण याहून अधिक महत्वाचं असतं की खेळलो कोण, आणि आज दर्शन खेळलाय, मी तर एवढं सांगेन. मनोला भावणारा खेळ त्यांनी दाखवला. बघा आदित्य प्रिया लॉजिस्टिक, आपणास एक विनंती असेल की आपले दोन अतिरिक्त खेळाडू आपण पाठवून द्यायचे आहेत, कारण की या सामन्यासाठी पंचांच्या भूमिकेमध्ये आम्ही तुम्हाला पाहत आहोत. Thank you so much. तर जाऊयात पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने. मात्र अजून एक चांगली मॅच तुमच्या समोर येते. इकडे आपण पाहतोय नवतरुणांनी भरलेला संघ, अर्थातच Paresh 11 संघ, आणि दुसरीकडे मात्र आपण पाहतोय की अनुभवी खेळाडूंनी भरलेला संघ, अर्थातच जय मल्हार फोर्स फिटनेस संघ हा मात्र मैदानाच्या आतमध्ये आलाय. स्ट्राईकवरती आपण पाहतोय फलंदाज विनोद यांना, तर नॉन स्ट्रायकर एंडवरती आपण पाहतोय फलंदाज तर बघा 12वा player Jai Malhar force fitness B संघ, जय मल्हार फोर्स फिटनेस संघ, तुमचा अतिरिक्त खेळाडू इथे नाहीये, आम्ही वारंवार तुम्हाला विनंती करतोय. बघा 12th man Jai Malhar force fitness,
2 झाली पेनल्टी.
थोडा पळवा त्याला, वाघाला पळवा जरा, थोडंसं लवकर पाठवा. जवळजवळ षटक संपलंय आणि अद्याप देखील खेळाडूंची नावं नाहीयेत. पहिल्या षटकाचा इथे मात्र खेळ संपुष्टामध्ये येतोय. 4 धावा धावफलकावरती अंकित केला गेल्यात. रोहितने कमालीचं षटक टाकलं, कौतुक करावं लागेल रोहितचं. या वर्षीच्या हंगामामध्ये रोहितच्या वेगाने अक्षरशः शांत ठेवलं चांगल्या चांगल्या फलंदाजाला. आणि Paresh 11 संघ जी मुसंडी मारतो या वर्षीच्या हंगामामध्ये, ज्या प्रकारचं टीम इथे मात्र बांधली गेली, कौतुक करावं लागेल टीम मेंटॉरचं देखील, कारण की नवोदित चेहऱ्यांना स्थान दिलं गेलंय आणि एक बॅलन्स संघ आपल्याला जरूर पाहायला मिळतो. चंद्रकांत गावडे यांना आपण जरूर या टीममध्ये मिस करतोय. आज त्यांचा वर्किंग डे आहे, मात्र युट्यूबच्या माध्यमातून ती स्पर्धा पाहतायत आणि शुभेच्छा खूप साऱ्या त्यांनी मात्र पोहोचवल्या आहेत. समीकरण आपण पाहतोय की पहिले षटक संपुष्टामध्ये आलंय, 4 धावा अंकित केल्या गेल्या आहेत आणि विनोद आणि पप्पू यांना मात्र शांत ठेवण्यामध्ये रोहित यशस्वी झालाय. पुण्यश्लोक राजमाता आहिल्या देवी होळकर चषक 2024 भरतदादा नारणवर आणि त्याचबरोबर दगडी चाळ मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेली भव्य दिव्य अशी क्रिकेटची स्पर्धा, जी मात्र एक वेगळी मजा आणि एक वेगळं मनोरंजन सर्व क्रीडा रसिकांना देते. नवीन गोलंदाज आपण पाहतोय गोविंदा LIG कडून मारा करतील फलंदाज विनोद यांच्यासाठी. पॅडलाईन वरती आदळलेला चेंडू लाऊड अपील जरूर केली गेली, परंतु पप्पू इथे मात्र आपण पाहतोय की खूप वेगाने निघून दिले होते. या एक्सप्रेसला कदाचित स्टॉप सिग्नल माहिती नाहीये की काय, सुसाट निघणारी ही लोकल आता मात्र रनआउटच्या माध्यमातून बाद होते.
आणि इथे मात्र आपण पाहतोय की स्वतः Paresh 11 संघाचे खेळाडू किशोर मात्र माहिती पोहोचवतात की या 4 धावा ही खेळ भावना हवी आहे. अशा प्रकारचं खेळाडू वृत्तिमत्व जर का प्रत्येक खेळाडूकडे जर असेल तर गुणागोविंदाने सर्व स्पर्धा यशस्वी पार होतील आणि त्यानंतरची मजा ना एक वेगळी निराळी राहील. 4 धावांसाठी येतोय चौकार आणि चौकाराने मात्र आपण पाहतोय की धावफल थोडंसं वेगाने पुढे सरसावतोय आणि 8 धावा आपल्या जरूर पाहायला मिळत आहेत. प्राप्त जरूर झाले, परंतु याची कन्सिस्टन्सी राखली जाणार का? लॉफ जरूर केलाय ऑन साइडला, मिड विकेटमध्ये किशोर खरात तिथे उपस्थित आहेत आणि इथे मात्र बघा किशोरच्या हातामध्ये टिपला जातोय हा कॅच आणि फलंदाज विनोद यांचा अंत होतोय. येणं बाकी आहे. या 9 चेंडूंमध्ये प्रामाणिक प्रयत्न असेल 25 धावांपर्यंत मजल मारण्याचा आणि तो जर का यशस्वी झाला तर एक फायटिंग स्कोर उभा करेल जय मल्हार फोर्स फिटनेस हा संघ, परंतु लॉब जरूर केला ऑन साइडला, क्षेत्ररक्षक दूरवरती आहे. कमालीचे एफर्ट रोहित करून पाहायला मिळाले, परंतु चेंडू थांबणार नाहीये. चेंडू सरळ विसावतोय प्रेक्षकांमध्ये. 4 धावांची मोहर इथे मात्र लावली गेली आहे धाव फलकावरती.
सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी, शीश झुकाओ।
इथे मात्र आपल्याला पाहायला मिळतोय चौकार आणि चौकाराने मात्र आपण पाहतोय की आता जय मल्हार फोर्स फिटनेस बी या संघाच्या चंबूमध्ये थोडंसं आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. कधी इकडे तर कधी तिकडे, सामना मात्र दोन्हीकडे समसमान प्रमाणामध्ये झुकतोय. म्हणजे तराजू असतो ना, ज्या प्रकारे वजन वाढवल्यानंतर कमी केल्यानंतर थोडासा इकडे तिकडे होत असतो ना, त्याच प्रकारे हा सामना कधी जय मल्हार फोर्स फिटनेस बी संघाच्या पारड्यामध्ये जातोय तर कधी Paresh 11 संघाच्या पारड्यामध्ये जातोय. पहिल्या सत्राचा खेळ हा एकदम मनाप्रमाणे चालू आहे दोन्ही संघाच्या. ओव्हरपिच चेंडू लॉफ जरूर केलाय. लॉंगॉनमध्ये आपण पाहतो क्षेत्ररक्षक नितेश भोईर तिथे उपस्थित आहेत. अलगदरित्या चेंडूला मात्र आपल्या हातामध्ये घेत आहेत. फेकी करतील तोपर्यंत मात्र स्ट्राईक ही रोटेट होते आणि याचबरोबर आपण पाहतोय की धाव फलकावरती एक धावांची मोहर ही देखील लागली जाते. नवीन फलंदाज आपण पाहतोय की आता स्ट्राईकवरती आलेले आहेत नारायण. तर बघूया आता नारायण मात्र धाव फलकावरती कितपत योगदान हे धाव फलकावरती देतील. यावेळेस मात्र अगदी यष्ट्यांच्या अंतिम टप्प्यामध्ये चेंडू टाकण्याचा प्रयत्न, यष्ट्या उद्ध्वस्त केल्या जात आहेत. सफलता प्राप्त होते गोविंदा यांना आणि फलंदाज नारायण मात्र जातील तंबूच्या आश्रयाला.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी चषक हो मानाचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी चषक हो मानाचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी चषक हो मानाचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी चषक हो.
पुढील होणारा सामना अर्थातच रणजित कट्टे पाटील डीजी किंग्स स्मॅश संघ आणि त्याचबरोबर संघर्ष हा संघ. दोन्ही टीम्सच्या कॅप्टन्सला विनंती असेल की टॉससाठी आपण यायचं.
तर जरूर इथे मात्र आपण पाहतोय की नवीन षटकाला मात्र होते सुरुवात. तिसरं षटक घेऊन येतात गोलंदाच्या मार्कवरती.
करण.
गोलंदाज आपण पाहतोय करण. कमालीचं क्षेत्ररक्षण, काय फट पाहायला मिळतात. अमन I think तिथे उपस्थित होते. कमालीचं क्षेत्ररक्षण अमनचं मात्र राहिलं. आपल्या संघासाठी अमूल्य अशा धावा रोखतोय. फ्रीकी बघा किती सुंदर आहे आणि सरळ आपण पाहतो यष्टी रक्षकाच्या हातामध्ये आलेला चेंडू धावचेच्या माध्यमातून होते संदीप बाद. मागील सामन्यामध्ये अमनकडून थोडीशी मिसफिल्डिंग झाली होती, जिथे 2 धावा होत्या तिथे मात्र चौकार पाहायला मिळाला, परंतु त्याची परतफेड अमनने मात्र करून दाखवले. कमालीचं क्षेत्ररक्षण, सीमा रेषेच्या लगत ज्या प्रकारे एफर्ट दर्शवले, ज्या प्रकारे चेंडूला रोखलंय, आपल्या टीमची जी गरज आहे, आपल्या टीमची जी भूक आहे ती मात्र पूर्ण करून देत आहेत. इथे आपण पाहतोय रनआउटच्या माध्यमातून फलंदाज संदीप इथून बाधून तंबूच्या आश्रयाला आलेत आणि त्यांची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज अर्थातच हरिदास, मागील सामन्याचा प्लेअर ऑफ the match एवढा उशिरा आलाय.
हरिदास.
कदाचित दुपारच्या भोजनासाठी घरी गेला होता की काय, आणि मॅच इथे सुरू झाली. सरळ मात्र स्ट्रोक खेळलाय, क्षेत्ररक्षक नितेश तिथे उपस्थित आहेत. नितेशला चुकी माहिती नाहीये. तर जरूर आपण पाहतोय ॲडिलेडच्या मैदानावरतून मात्र अपडेट्स येत आहेत.
वरुण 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 वरुण.
भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलियाची थोडी परिस्थिती नाजूक झाली, भारताची परिस्थिती थोडीशी नाजूक झाली आहे, ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली जाते.
ही दोघंच नाव माहिती मला, बाकी काय नाही. जा.
तर हरिदास I think बाद झालेत. तेजस आलेत नवीन फलंदाज, तेजस आलेत. पहिला चेंडू इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. सौरभ मोठे आणि बाळा याच्यावर खूप टाइम स्पेंड करतात. कदाचित बाळाने काही कानमंत्रणा दिल्या असतील, काही टिप्स दिल्या तेजसला बॅटिंगच्या, तर बघूया या टिप्स किती कामाला येत आहेत. चेंडू मात्र इथे आपण पाहतो की निर्धाव टाकला गेलाय. सलग अजून एक दोन चेंडू निर्धाव टाकले जातात. बघा करण एक परफेक्ट ऑलराऊंडर, 30 यार्ड सर्कलमध्ये कशी बॅटिंग करावी हे करणला चांगलं माहिती आहे. फलंदाजाला अनुसरून फिरकीचे चेंडू कधी वापरायचेत, कधी वेगाने चेंडू टाकायचे आहेत, म्हणजे परिवर्तन त्याच्याकडे खूप चांगलं आहे आणि याचा सर्वांचाच मिश्रण आपल्याला आज मात्र करण दर्शवतोय. अजून एक चांगला कॅच नितेशच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. तेजसच्या खेळीचा होतोय अंत. जवळजवळ आपण पाहतो की अर्धा संघ इथे मात्र परतीच्या प्रवासाला लाभलाय आणि Jai Malhar force fitness smash B संघाची बाजू अतिशय दयनीय झाली आहे. धावफलकावरती आपण पाहतोय अवघ्या 14 धावा या अंकित केल्या गेल्यात. पुढील सामना चला लवकर.
Ranjit Katte Patil DG Kings smash संघ आणि त्याचबरोबर विनंती असेल संघर्ष संघ, संघर्ष संघाचे संघनायक इथे उपस्थित आहेत. आम्हाला टॉस कंप्लीट करायचे, तर विनंती असेल प्लीज लवकर या. राजू आलेले आहेत. तर बघा, राजू जसे मैदानावरती आले त्याच्यानंतर मात्र बक्षिसांची खैरात आमच्यापर्यंत पोहोचवली गेली. श्रीकांतजी फाळके साहेबांकडून मात्र हे पारितोषिक आले. षटकारासाठी 1000 रुपये. प्रयत्न जरूर केला ऑन साइडला, षटकार नाही पण चौकार जरूर आलाय. राजूच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळतोय हा दणदणीत या पहिल्या सत्राला एंड करणारा स्वीट चौकार. चौकार मात्र टोटल धावफलक जरूर मी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. टोटल स्कोर होतोय 18 धावा आणि आवश्यकता असेल विजयासाठी 19 धावांची.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा. भगवा.
चला संघर्ष संघ प्लीज यायचंय लवकर, प्लीज लवकरात लवकर. Captain thank you DJ. तर मी थोडासा थांबतोय, मी थोडीशी विश्रांती घेतोय. माझ्या समोर जुडले गेले तर युवा समालोचक अर्थात सुनीलजी लांबोरे यांना विनंती करेन की यावं आपण कॉमेंट्री बॉक्समध्ये आणि इथून मात्र पुढे सामन्याची सर्व सूत्र आपण हाताळावीत.
Yes, thank you Prashantji Pujari सरांना आपण मायक्रोफोनवरती ऐकत होतो. जाऊया मॅचच्या दिशेने. 19 धावांचा टार्गेट आहे. पाहूया या लक्ष्याचा आता इथून मात्र कशा रीतीने पाठलाग केला जाईल. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतो. ओव्हर नंबर 1 स्ट्रायकिंगला किसन आपल्याला पाहायला मिळतो आणि नॉन स्ट्रायकिंग वरती आपण पाहू शकाल नितेश. पहिला बॉल हाताळण्यासाठी गोलंदाज देखील इथून मात्र तयार होतोय. पाहूया या गोलंदाजाच्या माध्यमातून कशा रीतीने गोलंदाजी केली जाणार. गोलंदाज तयार झाला. पहिला बॉल ओव्हर the विकेटनं हरिदास अपकमिंग यंगस्टर जो मात्र गोलंदाजी करत असताना प्रभावित करतोय. चांगल्या टप्प्यांसाठी, चांगल्या गोलंदाजीसाठी हा गोलंदाज जाणला जातो. हरिदासचा पहिला बॉल स्वीप केला, फटका ऑन साईडला, बॉल थांबणार नाहीये, बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर फरार. रन्स मिळतात 4. येतो आहे खणखणी चौकार.
ट्रॉफी देऊन आपल्याला इथून मात्र सन्मानित केले जाईल. चला करण, लवकरात लवकर या.